त्याची निवड करून आपण ते तालुका स्तरावर पाठवणार आहोत. त्यानिमित्ताने आज अनेक विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे. विज्ञान म्हणजे काय? विज्ञान म्हणजे काय? तर ज्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण ज्यावेळेस स्वतः शोधत जातो, स्वतः शोधत असताना आपल्याला ज्या अडचणी येतात, त्या अडचणीवर मात करत करत त्या समस्येचं पूर्ण निरसन.
सर्वांना नमस्कार. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ज्ञानाची गंगा घरोघरी पोचवणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कैलासवासी भाऊराव पाटील, ज्यांच्या प्रेरणेतून खऱ्या अर्थानं आपलं राष्ट्र निर्माण करण्यासाठी मोलाचं योगदान दिले, असे माजी भारताचे राष्ट्रपती कैलासवासी अब्दुलजी कलाम, आदिवासींचे प्रेरणास्थान क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, व्यासपीठावर उपस्थित या शाळेचे चेअरमन आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेब, आमच्या मार्गदर्शक या तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी आदरणीय मसरा मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, शाळेतील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी आणि ज्यांच्यासाठी हा विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेला आहे असे माझे सर्व बाल वैज्ञानिक सर्वांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर कर्मवीर भाऊराव पाटील ह्या आपल्या तालुक्यातील सर्वात मोठी प्रशाला आणि साहजिकच आहे का ज्यावेळेस आम्ही तालुका स्तरावरती काम करत असतो तर त्यावेळेस या प्रशालेच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम राबविले जावेत आणि त्यांचा आदर्श इतर शाळेने घ्यावेत याचा पूर्ण या कर्मवीर भाऊराव पाटील शाळेचं जे कामकाज आहे ते कामकाज या ठिकाणी दिसून येतं आणि त्यांचा आम्हाला सर्वांना मनापासून अभिमान आहे. गेल्या वर्षीचं काही विज्ञान प्रदर्शन बघितलं, गेल्या वर्षी या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली का आपण तालुका स्तरावरचं विज्ञान प्रदर्शन आयोजित करतो आणि त्याच्या अगोदर खऱ्या अर्थाने जी मेजवानी आहे ती मेजवानी कर्मवीर हायस्कूलमध्ये या ठिकाणी बघायला मिळते. खरं तर बरेचसे प्रकल्प बाहेरसुद्धा त्या ठिकाणी त्या वर्षी लावले होते. काही केवळ विज्ञान प्रदर्शनच नव्हे तर विविध पाककला स्पर्धासारख्यासुद्धा स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजित केल्या जातात आणि याचा खरोखरच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा हा या ठिकाणी होत असतो. मित्रांनो, खरं तर आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपल्या जे जीवन सुखकारक करण्यासाठी ज्या काही विविध सुखसुविधा आपण त्याचा वापर किंवा त्याचा उपभोग आपण घेत असतो, ही सर्व विज्ञानाची देणगी आहे. आणि आज आपण ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर वावरत असताना ह्या विज्ञानामध्ये अजून कितीतरी म्हणजे आज आपल्यासमोर जेवढेही प्रयोग झाले असतील, जेवढेही संशोधन झाले असतील, तर अजून कितीतरी संशोधन बाकी आहेत का ते अजूनही आपल्यासमोर येत नाहीत. आणि हे अमूर्त असलेले जे काही संशोधन आहेत ते आपल्यासमोर आणण्यासाठी असे छोटे छोटे जे काही प्रदर्शन आहेत ते प्रदर्शन शाळा स्तरावरती जर राबवलेत तर नक्कीच त्याचा फायदा हा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी होत असतो. कारण बालवय आहे, मध्यंतरी आपण छानपैकी कार्यक्रम आला विकसित भारत बिल्डथॉनचा, त्या विकसित भारत बिल्डथॉनमध्ये सुद्धा बऱ्याचशा शाळेने आपल्या विद्यार्थ्यांच्या टीम तयार केल्यात आणि त्या टीमच्या माध्यमातून बरेचसे प्रोजेक्ट आपल्या त्या साईडवरती अपलोड केलेत. आणि या अभिमानाने सांगावंसं वाटतं का आपलं कुठलाही शासनाचा कुठलाही उपक्रम जरी असला तरी मोखाडा हा अत्यंत दुर्गम भागातला तालुका जरी असला तरी या तालुक्यातले जे सहभागी विद्यार्थ्यांची संख्या असते ती कुठल्याही वसई, पालघर, डहाणूसारख्या चांगल्या तालुक्यातल्या तोडीस तोड आपला सहभाग या ठिकाणी असतो. केवळ सहभागच नाही तर त्यामध्ये चांगले उत्तेजनार्थ बक्षीससुद्धा आपण त्या ठिकाणी मिळवत असतो. त्याच्यामध्ये स्कॉलरशिप परीक्षा घ्या, नवोदयची परीक्षा घ्या, म्हणजे असे सगळेच उपक्रम आपल्या तालुक्यामध्ये अत्यंत यशस्वीपणे या ठिकाणी राबवले जातात. मला अपेक्षा आहे की हे जे काही बाल विज्ञान या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे या प्रत्येक विद्यार्थ्याने त्यांच्या त्यांच्या वर्गातील मार्गदर्शक शिक्षकाच्या माध्यमातून जे प्रोजेक्ट या ठिकाणी राबवलेले असतील ते प्रोजेक्ट अत्यंत दर्जेदार असतील आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आपण ज्यावेळेस संभाव्य तारीख आपण 8, 9, 10 तारखेला ज्यावेळेस आपलं तालुका स्तरावरचं प्रदर्शन आयोजित करू तर जास्तीत जास्त पार्टिसिपेट या शाळेच्या माध्यमातून व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. ज्याने ज्याने हे प्रोजेक्ट या ठिकाणी लावलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना, मार्गदर्शक शिक्षकांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
बरोबर आहे. ठीक आहे. आयोजकांनी इथे बोलवल्याबद्दल त्यांचं प्रथमतः धन्यवाद व्यक्त करते. या ठिकाणी जी विज्ञान प्रदर्शनी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्या सर्वांचं मी सर्वप्रथम कौतुक करते, शुभेच्छा देते. खरं तर तालुका स्तरावर आपल्याला विज्ञान प्रदर्शनी घ्यायची आहे, त्याचं आयोजन आपण लवकरात लवकर करणार आहोत. तर त्यासाठी प्रथमतः शालेय स्तरावर आपल्याला विज्ञान प्रदर्शनी आयोजित करायची होती आणि त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी शालेय विज्ञान प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. तर यामध्ये विज्ञान प्रदर्शनी म्हटल्यावर ज्या ज्या मुलांना आपल्याला काय मॉडेल तयार करायचं आहे, प्रथमतः इथून आपण पहिले तयारी केली असणार, बरोबर आहे ना? कारण कुठलंही प्रदर्शन भरवायचं म्हटल्यावर मला कुठलं मॉडेल तयार करायचं आहे याचा विचार आधी आपण करतो. त्यानंतर त्यासाठी कुठले कुठले शैक्षणिक साहित्य मला लागणार आहे, थर्माकॉल लागणार आहे का, किंवा मग आणखी कुठलं साहित्य मला लागणार आहे, तर याची पूर्वतयारी आपण करत असतो. म्हणजे काय, तर साहित्यापासून आपल्याला नेमकं काय तयार करायचं आहे, तर याचं हे करत असताना आपलं जे बौद्धिक कौशल्य आहे हे प्रथमतः इथून आपलं विकसित होत चालतं. कारण आपण मॅडमने आपल्याला सांगितलं की जोपर्यंत आपल्याला अडचणी येत नाही, समस्या येत नाही, तोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीचं उत्तर आपण शोधत नाही. आता विज्ञान विषय शिकत असताना वेगवेगळे प्रॅक्टिकल्स त्यामध्ये असतात, थिअरी पेपरसुद्धा असतो, पण विज्ञान हा थिअरीसारखा विषय नाही आहे. ते प्रॅक्टिकल आपण जितक्या चांगल्या पद्धतीने वारंवार त्याला करण्याचा प्रयत्न करू तेव्हाच तो विषय जो आहे बऱ्याच जणांना अवघड वाटतो, पण जेव्हा आपण सराव करत असतो तरच तो विषय आपल्याला पक्का बसतो. विज्ञानातले बरेचसे असे प्रयोग आहे, ते प्रयोग करत असताना जोपर्यंत आपण ते पूर्ण करत नाही किंवा प्रॅक्टिकली करत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही. तर आता प्रदर्शनी म्हटल्यावर प्रदर्शनामध्ये एक प्रकारचं प्रॅक्टिकलीच तुम्हाला करावं लागतं. काय काय आपल्याला लागणार आहे या सर्व गोष्टीचा आपण विचार करतो. जी आपली कल्पकता आहे ती आपण त्यामध्ये योजत असतो आणि एक चांगल्या प्रकारचं मॉडेल त्यामधनं आपण साकारत असतो. आता फक्त मॉडेलच साकारायचं नसतं, तर ते मॉडेल आपण कसं तयार केलं आहे, त्याचा उपयोग काय आहे, ते कशा पद्धतीने चालतं, तर या सगळ्या गोष्टीचं एक्सप्लेनेशनसुद्धा आपण त्यामध्ये करत असतो. ठीक आहे. तर म्हणजेच काय, तर एक प्रकारची कल्पकता ही तुमची त्या ठिकाणी तिथं दिसत असते, कौशल्य तुमचं दिसत असतं. आता पुस्तकी ज्ञानाबरोबर आपण बघतोय की काळाप्रमाणे आपल्याला बदलावं लागतं.
सर्व मुलांना मोबाईल हा अतिशय प्रिय आहे, है ना? पण मोबाईलमध्ये पण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, पण त्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच आपल्याला शिकता यायला पाहिजे. आता विज्ञानासाठी बऱ्याचशा जणांना वाटलं असेल की आपण कुठला प्रोजेक्ट घेतलं पाहिजे किंवा आणखी काय घेतलं पाहिजे, पण त्याच्यावर सुद्धा बरेचशा आयडियाज असतात की नाही आपण या पद्धतीने आपण तयार केलं पाहिजे. तर चांगल्या गोष्टीसाठी निश्चित मोबाईल हा चांगला आहे, पण त्याचा चांगल्या पद्धतीने वापर आपल्याला करता यायला पाहिजे. ठीक आहे. तर आता या ठिकाणी आपण ज्या ज्या गोष्टी किंवा जे मॉडेल्स आपण प्रदर्शनामध्ये ठेवले आहेत, निश्चित चांगलेच ठेवले असतील आणि तुमच्या बऱ्याचशा जे चांगले राहतील ते त्याचं प्रदर्शन निश्चित आपण तालुका स्तरावर ठेवणार आहे. तर पुढच्या याच्यासाठी, पुढच्या वाटचालीसाठी मी ज्यांनी मॉडेल्स तयार केले आहेत त्यांना शुभेच्छा देते. आपला.
माजी कैलासवासी राष्ट्रपती अब्दुल कलामजी यांना नमस्कार करतो. आणि आज विज्ञान प्रदर्शनानिमित्त आज विज्ञान प्रदर्शनाचं आपल्या हायस्कूलमध्ये जे उद्घाटन आहे त्या कार्यक्रमासाठी खास करून आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी BDO साहेब मॅडम इथं आलेले आहेत. उपस्थित आपले प्रकल्प अधिकारी आणि उपस्थित सन्माननीय व्यासपीठ. विज्ञान प्रदर्शनाविषयी सगळ्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, पण एक गंमत म्हणून तुम्हाला मला एक सांगायची आहे का मी पण तुमच्यासारखाच एक विद्यार्थी होतो इयत्ता सातवीला, आणि सातवीला असताना विज्ञान प्रदर्शनासाठी मग आमच्याकडं नोटीस आली, असं असं विज्ञान प्रदर्शन आहे आणि तालुक्या लेवलला विज्ञान प्रदर्शन आपल्याला इथं, आणि मग तालुक्या लेवलवरून निवड झाल्यानंतर जिल्हा स्तराला, जिल्ह्याहून राज्यस्तरीय असं विज्ञान प्रदर्शन. मग मला सांगितलं काय बनवणार, मला एका सरांनी, पाटील आरे सर होते, त्यांनी सांगितलं नाही तुला गोबर गॅस बनवायचा आहे. त्यावेळेस नुकतंच गोबर गॅस, मी सातवीला असताना नुकतंच गोबर गॅसची संकल्पना आलेली होती आणि मग गोबर गॅस बनवायचा आहे. मग आता गोबर गॅस बनवायचा, मग त्यावेळेस डबेवाले, हे आपले पत्र्याचे डबे आहेत ना, ते डबे गोल करून हे करून येणारे डब्यावाले त्यावेळेस यायचे. मग मी दोन डबे एकात एक, एक मोठा डब्बा बनवला, एक लहान डब्बा बनवला. गोबर गॅस फिरतं त्यावेळेस ते, तर असा तो गोबर गॅस बनवला. 15 दिवस पुढं होते, मग त्याच्यात शेण टाकलं, एक टाकायला असा नरसाळा बनवला होता आणि त्याच्यात शेण पूर्ण भरून घेतलं. 15 दिवस अगोदरची तयारी, प्रदर्शनाच्या अगोदर 15 दिवस. म्हटलं 15 दिवसानंतर सडेल, त्याला वरती नळी, म्हणजे गोबर गॅस सिस्टमच केली होती. एक गॅस लावला, पण गॅसला नाही, त्या हो आपल्या याची नळी, सलाईन लावतो त्याची ती नळी त्याला पुढं पुढे एक लोखंडी अशी त्याला हे करून दिली होती. तो गॅस 15 दिवसांनी काय पेटून पाहतो, म्हटलं गॅस आता आले असेल, बंद केलेला होता. 15 दिवसांनी गॅस काही आलाच नाही. म्हणजे त्याच्यावर आता उद्या तर प्रदर्शन आहे, मग उद्या प्रदर्शनाच्या दिवशी मी ते गॅस, तो गोबर गॅस मांडला आणि जो कोणी यायच्या अगोदरच असं कोणी नसलं का त्याच्यात फुक्का मारायचो. आता 15 दिवसाचा सडलेला तो शेण खूप वास यायचा, कोण म्हणजे गॅस तयार झाली आणि माचीस वल्ली करून ठेवली. ते मुद्दामच त्यांच्या देखत असा म्हणजे एक विनोदाचा भाग लागून जायचं, ते माचीस काय पेटायची नाही. मग ते म्हणायचे तू मुद्दाम पेटवत नाही. मग ते माचीस, ती माचीस वल्ली सादळलेली ती काय पेटायचीच नाही. म्हटलं साहेब एक काम करा, आपण तो वास घ्या. मग तो वास इतका 15 दिवसाचा तो गोबर म्हणजे हे झालेलं, नाही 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 याच्यात गॅस आहे पण हो गॅस आहे, असा करून तालुक्या लेवलला माझा नंबर तर आला. गॅस गोबर गॅसमध्ये आहे, ओके गॅस आहे, तालुक्या लेवलला माझा नंबर आला. त्यानंतर जव्हारला आमचं झालं, जव्हारला पण आलं, तिथं पण मी तीच तरा केली. मेमकेचे परीक्षक यायचे त्यावेळेस त्याच्यात हवा मारून ठेवायचो आणि ती माचीस तिथं ठेवायचो, पेटून व्हायचो, मग ते काय पेटायचं नाही, माचीस वल्ली. आणि सगळे साहेब लोक असायचे, शिक्षक असायचे, ते काय त्यांच्या खिशात माचीस नसणार हे मला फक्त माहिती होतं. खिशात कोणाच्या माचीस नाही का बाबा, नाही तुझी माचीस खराब आहे म्हणून मी आमची माचीस काढतो असं कोणी म्हणायचं नाही. आणि मग ती साधालेली माझा नंबर तिथे आला. मी उल्हासनगरला गेलो, पण उल्हासनगरला जरा हुशार होते. उल्हासनगरला म्हणजे मी जिल्ह्या स्तरापर्यंत गेलो आणि उल्हासनगरला पण माझा काय तिथे तीच शाळा गेली, पण तिथं काय पुढं काय झालं काय मला आयडिया नाही, पण तिथं काय पुढं नंबर माझा गेला नाही. म्हणजे अशा एक गंमत चिता. पण मला एकच म्हणायचं आहे का याच्यातूनच पोरं आपले शास्त्रज्ञ घडतात. पोरांना चान्स दिला गेला पाहिजे आणि तो आता आपल्या शासनाकडून आपल्या शाळेकडून तो पोरांना चान्स भेटतो. ज्या ज्या पोरांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये भाग घेतला त्यांना शुभेच्छा देतो. आणि माझ्यासारखा नाही तर तुमच्या खऱ्या प्रयत्नाला.
Energy types of energy and non conventional energy. What is mean by energy? The capacity to do the work is called energy. तर आजकालच्या कन्व्हेन्शनल एनर्जीमध्ये खूप म्हणजे डिस्ट्रॉय व्हायला लागले. तर कन्व्हेन्शनल एनर्जीमधले टाईप म्हणजे प्रकार बघूया. कोळसा, पेट्रोल, डिझेल, रॉकेल हे सगळं नष्ट व्हायला लागले आणि पुढच्या पिढींसाठी काहीच शिल्लक राहिलेलं नाही. तर आता आपण बघू कन्व्हेन्शनल एनर्जी. तर कन्व्हेन्शनल एनर्जीमध्ये पैसा खूप लागतो, पोल्युशन जास्त होतं आणि non conventional energy, renewable energy. Non कन्व्हेन्शनलला renewable म्हणतात आणि कन्व्हेन्शनलला इनरिन्युएबल म्हणतात. तर पुढच्या पिढींसाठी काही शिल्लक राहत नाही. तर मी बघितलं की गाड्या फिरत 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 तर ते ऑपोजिट साईडला हे होतं, गॅस बाहेर पडतो. मग ती गॅस इथे आली तर मग ते फिरेल आणि त्याच्यापासून मग हे ऑन होईल, लाईट ऑन होईल. तर मग पुढच्या पिढींसाठी मी हा शोध लावलेला आहे. त्या त्या प्रकारे लाईट ऑन होईल. तर आपल्याला कन्व्हेन्शनल एनर्जीला कोळसा आहे, पेट्रोल आहे, नैसर्गिक वायू आहे, डिझेल आहे आणि अणु एनर्जी, म्हणजे ते खूप नष्ट व्हायला लागले. आणि नॉन कन्व्हेन्शनल सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत आणि बायोगॅस आणि आहे. आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे आपल्याला टर्बाईन दिसतं. ते आपल्या भारतात आहे ना, महाराष्ट्रात आणलं तर हे 6 तास फिरत फिरत राहिलं तर ते पोटेन्शियल एनर्जीमध्ये स्टोअर होईल आणि त्याच्यापासून मग हे ऊर्जा निर्माण होईल. तर मग आपण समजा त्याचा यूज केला तर छोट्या छोट्या शहरांना वगैरे आपण पुरवू शकतो. तर पुरवू शकतो. तर मग अशा प्रकारे आपण केलं तर आपल्या महाराष्ट्रासाठी, भारतासाठी खूप उपयुक्त होईल. Thank you.
आणि सांगितलं त्याचं मॉडेल आहे.
ए, चला पटपट, चला पटपट.
त्यांनी विचारलं ना तर माझं नाव सांगू नका, मी सांगितलं.
ए, तुमचं वाटत नाही, थांबा बाजूला. थांबा तर, थांबा तर 5 मिनिट. जाऊ पटकन, पटकन जाऊ. चल मध्ये निघाले, चल मध्ये, वेळ नाही.
ते कसं दिसतंय.
Types आहेत wind, land. तर आजकालची My name is Girija Gopal Kulkarni from 6th standard. Today I am presenting a project of a wind traffic turbine. तर energy, तर what is mean by energy? तर capacity to do the work is called the energy. तर एनर्जीचे two type आहे, conventional energy and non conventional energy. तर कन्व्हेन्शनल एनर्जी म्हणजे तिथे पुढच्या पिढ्यांसाठी काही शिल्लक राहत नाही. फॉर एक्झाम्पल कोळसा, petrol, diesel. And non conventional energy म्हणजे तिथे पुढच्या पिढीमध्ये असतात आणि ती मर्यादित असतात, म्हणजे की ती कायमस्वरूपी असतात. For example wind, water, land etcetera. तर meaning of conventional energy: old and traditional energy source use for many types, and non conventional एनर्जीमध्ये आहे new and modern energy source, naturally dependent. म्हणजे आता कन्व्हेन्शनल एनर्जीला दुसरं नाव आहे रिन्युएबल अँड नॉन कन्व्हेन्शनल नाव आहे रिन्युएबल. तर कन्व्हेन्शनल एनर्जीचं आता आपण नावं बघूया. कोळसा, कोल, पेट्रोल, पेट्रोलियम.
नाव असेल ना काही त्याचं? काय माहिती सांगा. नाही? काय सांगणार नाही? कपामध्ये पाणी पिणे, चहा प्यायचा. म्हणून लागतो हा?
आता याच्यात नवीन बदल केला का तुम्ही? कितीला तुम्ही बोला. कितीला आहे?
भारत देशातच नव्हे तर इतर देशामध्ये जर विचार केला, अनेक प्रगतीपथावर असलेली राज्य असतील, राष्ट्र असतील, यामध्ये विज्ञानाचा खूप मोठा वाटा आहे. आपल्या देशाचे मिसाईल मॅन, ज्यांना आपण डॉक्टर अब्दुल कलाम असं म्हणतो, यांना मिसाईल मॅन म्हटलं जातं, ते एक विज्ञानाचं जिवंत एक उदाहरण आहे. त्यांनी आपल्याला शिकवलं विज्ञान काय आणि विज्ञानाच्या जोरावरती आपण काय करू शकतो. किती मोठं राष्ट्र असेल आणि त्याच्याकडे जर विज्ञानाची शक्ती असेल तर त्या विज्ञानाच्या शक्तीच्या जोरावरती खूप मोठी प्रगती करू शकतं, हे आपल्याला माहीत आहे. आणि म्हणूनच आज या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने मला आपण इथे प्रशिक्षक म्हणून बोलवलं आणि परीक्षणाची जबाबदारी दिली. ते परीक्षण मी माझ्या यथायोग्य, माझ्या बुद्धीप्रमाणे मी केलेलं आहे. मॉडेलची उभारणी केली होती. या विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या चांगुलपणा, त्यांच्यामध्ये असणारी बोलण्याची लकब किंवा बोलण्याची असणारी जी त्यांची पद्धत होती ती देखील उत्कृष्ट होती. फक्त मॉडेल चांगलं असून जमत नाही, तर ते आपल्याला एक्सप्लेन देखील करता आलं पाहिजे. आपण एखादं मॉडेल तयार केलं की मग त्याच्यामध्ये काय प्रश्न उपस्थित होऊ शकतात, ते कशा प्रकारे योग्य आहे, हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं असावं लागतं. फक्त मॉडेल केलं, ते मांडलं म्हणजे झालं एवढंच नाही. आपण किती चांगलं मॉडेल केलं पण ते आपण किती उत्कृष्ट प्रकारे सादर करतो त्याला जास्त महत्त्व आहे. मॉडेल आपलं साधं असू द्या, पण आपलं प्रदर्शन करण्याची ताकद जर जास्त असेल तर त्या प्रदर्शनामध्ये आपण आपला नंबर खेचून आणू शकतो. एवढी ताकद प्रदर्शनामध्ये असते. आणि म्हणूनच फक्त प्रदर्शनात मॉडेल मांडून चालणार नाही, तर आपल्याला तिथे त्याचं प्रास्ताविक करता आलं पाहिजे, त्याचं प्रदर्शन करता आलं पाहिजे, त्याची माहिती देता आली पाहिजे. जे आपल्या प्रदर्शन पाहणारे येणारे व्यक्ती असतील, त्यामध्ये प्रशिक्षक असतील, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात आणि खरं तर तुम्हाला भेडसावण्यासाठी ते प्रश्न असतात, पण त्याची उकल आपल्याकडे असली पाहिजे. त्यासाठी आपण त्याचा आधीच विचार करून ठेवला पाहिजे की माझं हे मॉडेल आहे, मग त्यावरती काय प्रश्न विचारू शकतील, मग मला काय उत्तर देता येईल, याची तयारी आपण नक्की केली पाहिजे. मी विद्यार्थ्यांचं खरंच कौतुक करेल की छान प्रकारे मॉडेल त्यांनी मांडले होते, तयार केले होते. त्यांना आपल्या विज्ञान शिक्षकांनी मदतही केली होती, त्यांचाही मी आभार मानतो. खरंच तुम्ही छान प्रकारे विद्यार्थ्यांना मदत केली, मार्गदर्शन केलं आणि त्यातून तुम्ही हे सर्व मॉडेल्स घडवून आणले, खरोखरच छान होते.
मित्र, मी तुम्हाला एकच सांग.
त्यांच्या पालकांचं, शिक्षकांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि विद्यार्थी मित्र, की याच्यासाठी तुमचं परीक्षण हे निरपेक्षपणे व्हावे. तुमच्या आपल्या शाळेतले जर शिक्षक आपण ठेवले असते तर मग शिक्षकाला त्याच्या विद्यार्थ्याप्रती थोडासा वशिला येऊ शकतो. म्हणून निरपेक्ष पद्धतीनं मी सकाळी या शिक्षकांना विनंती केली. आदरणीय चोरमन सर असतील, जाधव सर असतील, गोसावी सर असतील किंवा लोंढे सर असतील, त्या विनंतीला त्यांनी मान दिला. आणि मी त्यांना सांगितलं की सर, मला असे विद्यार्थी निवडून हवे आहेत की जे विद्यार्थी उद्या होणारं प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं आपल्या शाळेचं, रयत शिक्षण संस्थेचं प्रतिनिधित्व करू शकतील. ते परीक्षण करत असताना त्यांच्याबरोबर शिक्षक जरी असतील आपले तरी त्यांनी त्यांचा जो निर्णय आहे तो.